उडला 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 नाही, हा उडला. ये मी आवश्यक सरळ सांगितलंय फोन लावून, भाकरे बस मी येतोय. चेक इन वगैरे करून वळव फक्त तो. अरे अक्कर माश काय यांका. त्या स्पाइस जेट मधनं मी प्रवास केलेलो असे पहिलं. आता मी बसलोय चिपी विमानतळ पण मस्त हा. मी बऱ्याच वर्षानंतर येईल. झाला बाबा एकदाचा सगळा. फायनली बोर्डिंग पास वगैरे हातीत भेटलेलो हा. आणि एका जागेवर येऊन बसले. सहा नंबर गेट आहे माझं. तर झाला असा की रात्रभर झोप नाही लागली. डोळे बघले बघा शकता तुम्ही कसे सुजले होते. कारण की डोक्यात एकच विचार होतो कसा काय असताना बऱ्याच वर्षांनी एकदा आपण फ्लाईटमध्ये बसायला जातो. छोटीशी जर्नी आहे, एक दीड तासाची प्रवास हा. रात्रभर एकच विचार डोक्यात चालू होतो, कसा होतला काय होतला. तर त्याचा असं झाला, सोमनाथ बिमनाथ फिरान येऊन हडे मुंबईवरनं पुण्यात येऊन पोचले. पुण्यावरनं रक्षाबंधन करूचा होता. बहिणी तर येचेच म्हणून पाठी लागलेले. मग पुण्यात इलय. पुण्यावरनं काल रक्षाबंधन वगैरे करून घेतले आणि आता सकाळचे वाजले सव्वा सात झालेत. पावणे सात वाजता घराकडे निघालाय. घराकडनं निघालंय. काल आधी रात्री रक्षाबंधन करून घेतलंय. रक्षाबंधन करून झाल्यानंतर सकाळी टाटा बहिणींका टाटा वगैरे केलंय. आणि जरा जरासं पाऊस होतो, शिटी शिटी पाऊस लागा होतो. त्याच्यातनं येऊन आता पुन्हा एअरपोर्टला येईल. पुन्हा एअरपोर्टवरनं आता मी सगळा चेक इन वगैरे करून आता हे येऊन बसतोय. तर हा मा माझा विमान जो हा Fly ninety one हा पुण्यावरनं उडता सकाळी सात पंचावन्नला आणि त्या जाऊन पोहोचता करेक्ट सव्वा आठचो टायमिंग हा सिंधुदुर्ग चिपी विमानतळाचो. आता थंय पुण्याचा याचा गोव्याचा जाता विमान. बघा झूम नाही होणार. हा झूम झाला झाला. हा आता बघा, आता आता सध्या गोव्याचा जाता. गोव्यानंतर आमचो नंबर हा. ह्या बघा, ह्या आमचं विमान लागता आणि Fly ninety one साडेसातच्या टायमिंगवर. छोटासाच एअरक्राफ्ट हा. आणि मी त्यांच्याकडनं हे बघा विंडो सीट मागान घेतलं. नक्की ह्याच हा गोव्यावाल्यांचा ता इंडिगोचा. वेदर तर छान झालो हा सकाळचो. कदाचित बघू शकतास तुम्ही. व्हिडिओग्राफी करूक दिले नाही त्यांना, हाकलल्यानी हेंका जे करी होते तेंका. मी आपलो फोटो वायसो काढले आणि बाजूक झालंय. सूर्योदय बघू गावात कदाचित मस्त वरना, कारण की एवढा काय उजाडला नाही.
माका एक समजलं नाही की हयले हयच जाऊचा आहे. बघा समोरच फ्लाईट आहे, तरी पण आमका बसमध्ये का बसवलं मरा. काय तर तेल काय जास्त झाला का यांच्याकडे पेट्रोल, काय समजलं नाही. हे बघा, ह्या बसमध्ये मी असे आता आणि समोर या बघा, समोर आमचं विमान आहे. ह्याच हा की नक्की काय हा, काय समजलं नाही, पण ह्याच असताला. आता बघा, थंय नाही विमान उडला एअर इंडियाचा. खूप मोठा होता, आमचा तर खूप छोटा. अरे होय होय, थांबा बाय. आणि मी तरी सीटवर जाऊन बसतोय, मग तुमका तिकीट वगैरे किती लागली आधी सांगतो. जरा थांबा, धीर खावा. विमान दाखवते तुमका बाय. ह्याच विमान असलं तर यांच्याकडनं यांका गाडी घालतले खरोखर. ह्या विमान असलं तर यांका गाडीत घातले. अरे अरे वळव फक्त तू. अरे अक्कर माश काय यांका यांनी पण छळ केला नाही, छळ केला नाही अक्षरशः. अक्षरशः छळ केला नाही, छळ, अक्षरशः छळ केल्यानी. हा बघा, हय विमान होता. हा बघा, हा बघा, हय ना असो गोल फिरवून हय आणले, हय ना हय आणल्यानी फक्त, बाकी काय केल्यानी नाही नी. आणि आता आमका पावसात उभे केल्यानी. आता कशी आशी ते काय शॉर्ट कसा या एअरक्राफ्ट Fly ninety-one चा. त्या स्पाइस जेट मधनं मी प्रवास केलेलो असे पहिलं. लय पुढे जायचा की लय पाठी जायचा आता सामान. अडीचूनच सुरुवात हा. थर्टी एट थर्टी एट काय थर्टी एट एवढेसे छोटे छोटेसे सीट आहेत. काय थर्टी एट थर्टी एट
एट एट है सर, यहाँ पे जोड़ से एट है, एट है.
हां ओके. फायनली मी माझ्या सीटवर येऊन बसलोय. दोन दोन विंडो भेट दोन दोन विंडो भेटल्यात.
Namaskar, ladies and gentlemen, may we have your attention please for the convenience of all the customers, we request you to
ही एक, ही एक. काही बडबडता भेटायला काय भेटायचा इला तर मोठा भेटता. दोन दोन विंडो सीट भेटल्यात आता. आणि नाही तर एक नाही भेटणार. एकदा तर ह्या साईडीक असतील. काय नशीब आज सकाळपासून नशीब चांगला फळफळत आहे. दोन दोन विंडो सीट.
कम्फर्ट बघू शकतास तुम्ही किती लेग हा, लेग स्पेस बघू शकतास बरीच हा. जाडू माणूस पण आरामात बसा शकता. होय, हे बॉटल ठेवू अशी एक जागा दिलेली आहे. काय काय ठेवल्या नाही हय. मग उलट उलटी बिलटीसाठी या रामन तेलीचा ह्या ठेवलेला, रामन अँड ऑफ तेनाली, पण या इंग्लिशमध्ये ठेवल्या आणि आपल्या काय कामाचा नाही आता. इंग्लिश सगळ्या डोक्याच्या बाहेरचं आपल्या. आणि काय हा, पण मी चाय बी पिऊन येले त्यामुळे ह्याचा काय कामाचा नाही. काय काय आता खाऊ मागवू शकतो. फ्लाय नाईनचं आठ पंचावन्न होऊन गेले आता. बघू आता सुटतात आमचं. काही विमान छोटासाच आहे, पण याच्यात कम्फर्टनेस आहे ना जबरदस्त आहे. स्पाइस जेटच्या मानाने तरी भारी आहे. एक कम्फर्ट भारीच आहे. पाय बी एकदम सोडून बसा, एकदम आरामदायी प्रवासात जबरदस्त आहे. पुण्यात पावसाक पण जोरात सुरुवात झाली आहे. ह्या आम्ही बरोबर पंख्यांच्या थंय इलो. आता खालसून तुमका काहीतरी दाखवू काय असं सूर्योदय बिर्योदय वरती जाऊन दिसलो तर आपलं सूर्य काय उजाडलो असलो तर, नाही तर काय खरा नाही. आता बोर्डिंग कंप्लीट झाला. आता आमचे रनवे येतात, चालू झाली नाही अजून, पण सात पंचावन्नचा टायमिंग होतो, आता आठ पाच होऊन गेले, दहा पंधरा मिनिटं मागे. पण कवर करतो ना, तसा काय विषय आहे. चाळीस पंचेचाळीस मिनिटात लागतं त्यांना जाऊ. की वरती काय करतात काय माहिती नाही, अजून पंधरा वीस मिनिटं एक्स्ट्रा, पण लवकरच उतरी.
Vaporizers, vape pens, e-cigars, e-hookah, vaping devices, et cetera on board the aircraft are strictly prohibited.
finally आमचा विमान हल्ला हल्ला हल्ला. तुम्ही बघू शकता आता विमान रिव्हर्समध्ये चालल्या पाठीमागे.
Thank you for your cooperation.
पावसाने माती केली आहे. गावात पण असंच लागता.
तिकडे नाही लागता घराकडनं फोन केला ना, पाऊस मरणाचा पाऊस.
असलो पाऊस हा. एका विंडो खोलून आपण सापव करू शकत नाही ना.
गाडी.
<laughs> मार. अजून आमचा विमान.
सिंधुदुर्ग तक की दूरी हम एक घंटे में पूरी करेंगे। मैं डेविस और उनके सीनियर कैबिन क्रू, मेरे साथ है मुकुल। हम आपकी सुरक्षा और आराम का ध्यान रखेंगे। हम हिंदी, इंग्लिश, बांग्ला और भोजपुरी भाषाएं बोल सकते हैं। हमें विश्वास है कि आपका यह अनुभव आनंददायक रहेगा.
नको, आमका मालवणीच होई.
फ्लाई से उड़ान भरने के लिए धन्यवाद.
आमका मालवणी.
मराठी नाही म्हणून थांबलो मी.
हा, तू तडे काय हो बोल, आमका मालवणीतच होया. तू तडे भोजपुरी बोल नाही तर आणि काय तर बोल.
पुणे एक सैनिक हवाई अड्डा है.
फायनली पंखे फिराक लागले हा दोन्ही साईडचे. हा, स्पीड पकडतले आता. कसलो फिरलो बघा. जबरदस्तच फिरवलंय करकन. आता आमचा आहे ना डिपार्चर होता.
For your cooperation, thank you, cabin crew.
आता रनवेवर धावता. स्पीड एवढं नाही आता सध्या, चाळीस पन्नासचो स्पीड हा.
देवी और सज्जनों, अब हम उड़ान के लिए तैयार हैं.
हा, उड़ान के लिए तैयार आहे.
कृपया मोबाइल फोन्स, टैबलेट्स जैसे उपकरणों को फ्लाइट मोड में रखें और अन्य इलेक्ट्रॉनिक उपकरण cabin lights shortly.
आता आम्ही उडतलो. आता बऱ्यापैकी स्पीड इलो हा.
If you wish to read, please switch on the reading lights located in the panel above you.
साठ सत्तरचो speed आहे आता सध्या.
Thank you.
आता शंभरचो स्पीड तरी हा. ते आमच्या थंयच हे पंखी इले. आता टेक ऑफ होतला. टेक ऑफ दाखवते तुमका. तर परत हळू गेल्या. हा, टर्न मारता आता, मोठो टर्न. हा, ही फक्त धावपट्टी होती मित्रांनो. आता येता मेन रनवे. हम्म, आता मेन रनवेवर धावतला. लाईटी दिसली. ते खूप खाली असल्यासारखं वाटतं. चलो. हा, हे बघा लाईटी येत आता. तुमका दिसतात काय माहिती नाही व्हिडिओ. आणि बघा हे पूर्ण रनवे आहे पूर्ण. थांबला थांबला. आता धावतला सोपन जातला. आता कसं जातला? सोपन सोप.
हा याच होता सोकन जाणारा. हम्म, कसलं स्पीड आहे माहिती आहे? दोनशेच तरी स्पीड आहे आता, दोनशेच. काय दोनशेच्या स्पीडातच हा नक्कीच हा. आता बुलेटचं स्पीड घेतलं ना. हम्म, उडला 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 नाही, हा उडला. ये हा बघा. हा पुन्हा शहर बघू शकतास तुम्ही केवढासा दिसता. घरा बघू शकतास केवढी बारकी बारकी झाली ती. आता हे ढग चालू झाले, ढग. आता ढगांच्या वर जातो आम्ही. केतली घरा दिसतो तो केतली. हा ढगांच्या वर जातो आता. बघा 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 ढगांच्या वर. बिल्डिंग बिल्डिंग येतलोशी दिसतात आता वरून. आता तर काय दिसायचं बंद झाला सगळाच. ढगात इलो ढगात. पूर्ण ढग सगळा पांढरा पांढरा पांढरा. ढग जाऊन एक मग दाखवते. अजून आमचा विमान असा जातला असा, अजून असा नाही झाला, असाच झाला. अजून असा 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 हो काय स्थिर नाही अजून, उडता असा कंटिन्यू असा उडता. ह्यो माझा फ्लाय नाईन्टी वन मधलो ना पहिलोच प्रवास आहे. याच्या आधी बसलोय मी विमानात, पण ह्या नाही. जी एक्साइटमेंट ह्याच्यात बसायची होती ना ती बाकी खायच्या विमानात बसण्याची नाही होती. फ्लाय नाईन्टी वनचा प्रवास जबरदस्त, असं काही एक वाटलं नाही, एकदम रेग्युलर सारखा वाटला, रेग्युलर असा वेगळा काय वाटलं नाही मला. जी मनात भीती होती ती आतच गेलेली आहे, काय नाही वाटलं, एकदम नवीन. टेकऑफ करून आता पाच सात मिनिटं झाली आहेत, तरी काय अजून काय दिसलं नाही, सगळा ढगच सगळा ढगच.
ढगांच्या वरनं उडतो आता. सूर्य काय दिसणार नाही. मी असं दर टायमाक ठरवतोय की आजचो ब्लॉग ना ह्यो शुद्ध मराठी भाषेत करायचो, पण असा सीन होता ना की कॅमेरा म्हणजे मोबाईल हातात घेतला ना ब्लॉगसाठी ह्यो पहिलो शब्द ह्यो मालवणीतच येता. काय कशा काय समजत नाही. आणि दुसरी खायची भाषा बोलायचं म्हटलं की आपली बोबडी वळ कशी वळणार नाही शुद्ध मराठी भाषेसारखी. असं खूप प्रयत्न करते मी शुद्ध मनात असं खूप निश्चय करून झोपते की उद्या ह्यो ब्लॉग तो शुद्ध मराठी भाषेतच करायचो, बाकी काहीची भाषा नाही करायची. पण मालवणी भाषा तोंडात बसली आहे, त्याच्या आणि काहीच्या ब्लॉगमध्ये माका ह्या करून असं वाटलंच नाही. जाम बोबडी वळ वळता माझी. आता वायच वायच खालचा दिसाक लागला. हा बघा, बघू शकता तुम्ही, दाखवते तुमका झूम करून. हे बघा घरा बिरा खूप झूम करूचा लागता तेव्हा खालचा दिसता, डोळ्यांनी स्पष्ट बघू शकतो. हे लय इंग्लिश पाडतात, ह्याका पाडतात काय समजलं नाही. त्या बघा, या Fly ninety one ना मेनू कार्ड, मेनू कार्ड आपल्या हव्याचा मागवू शकतो, पण मी याच्यातला काही एक मागवचाही नाही, कारण की चाय, कॉफी आणि ज्यूस ह्या दीडशे रुपया का समजला. मी आवशिक भाकरी भाजून ठेवूक सांगले, येतंय म्हणून सांगले फक्त फोन लावून. चाय आणि भाकरी खाऊ जातले घराकडे. बघा, हे काजूचं वगैरे ना, काजू, काय वेफर्स आणि बिस्किट हे पण दीडशे रुपये होत. ह्याच्यात काय काय त्या हॉट म्हणजे ह्याच्यात काय काय मंचाव बिंचाव काय काय हो त्याच्यात, कांदे पोहे वगैरे हो असत. हे अडीचशे रुपये होत. त्यांचे रेट बघितला, घराकडचा गाव पत्करला ना. मी आवशिक सरळ सांगितलंय फोन लावून, भाकरे भाज मी येतोय. असं रेडी असतली भाकरी वगैरे भाजून दिला येता करून मस्त आहे की जाऊन कसं ताव मारतो बघा. भूक तर लागली आहे, पण हे काय खाऊचं आहे काय.
अजून काही सूर्यदेवाचं दर्शन नाही झालं आमका. आमचं हे विमान सांगली, सातारा, चिपळूण, महाड बिहाड करीत असा तोंडवळी मार्गे चिपीत जातला, चिपीत. बाहेरचा नजारो एक नंबर झालो आता. सूर्य काय अजून काही दिसलो नाही माका. बाहेरचा नजारा बघा एकदम भारी आहे. अरे काय पाऊस बिऊस पडणार नाही वरती, त्यामुळे काय विषय नाही. या तुमच्या माहितीसाठी सांगतोय, माका माहिती आहे. पाऊस येऊन ढग हे पाऊस तयार करतात, बघू शकता तुम्ही. नंबर नजारा झाला.
Ladies and gentlemen, the Ministry of Civil Aviation has upgraded its Air Seva portal, real-time flight status and detailed flight schedule.
धन्यवाद.
Air Seva is available at w w w dot air seva dot gov dot in.
आमच्या फ्लाईटचो ना स्पीड नाही म्हटलं तरी चारशे पाचशे किलोमीटर प्रति घंटा असतो, प्रति तास एवढ्या स्पीडात धावता. परत आता लाईटी बिटी बंद झाल्या. असं वाटलं नाही की प्रवास करावा काय. आता अरायवल होता आमची परत परत आमची आमचा विमान ढगात गेला, ढगात उतारता असा असं झाला परत. आता प्रवासामुळे करता असं उतरता. मग एवढी झाडा बिडा दिसाक लागली म्हणजे आता आम्ही कोकणात इलो. आता आमची तोंडवळेवरनं विमान जाता, तोंडवळेवरनं. पावसाचा वाटतंय मरणाचो. हे बघा ढग बघू शकता, ढगांच्या वर आहे परत एकदा. आता आपला मीना सगळा हिरव्या हिरव्या गार, त्याच्यात ही कौलारू घरा. बघा बघा गावाला बघा, वरना कसा दिसता आता बघा. अं, आता खंयसर तरी इलो इलो हे संख्या परत टर्न मारता. अरे आता ओझ्यासाठी जाता विमान.
ए फायनली आमचा अरायवल झालेला. अजून पाच मिनिटं बाकी आहे, सव्वा नऊ हा. हा बघा उतरलो. हा बघा. कसलं आला आला उतरलो. आता खडे जाऊन थांबवता नाही, एकदम पुढे नेतलो आणि परत पाठी आणतलो असं माका तरी वाटता. टर्न घेऊन एकदम. काही एक वाटतं पंधरा वीस मिनिटं वगैरे फक्त वरती होतो, बाकी वेगळा काय नाही. प्रवास केल्यासारखं वाटत नाही मला. आणि टर्न मारता चांगले ना तुमका. आणि टर्न घेतलो आणि परत थंय जातलो. हा चल चला. फायनली आमचं लँडिंग झालेलं आता. उतरलो इलो पूर्ण थांबलो. उतरलो नाही तोपर्यंत पावसाक सुरुवात झाली आहे. आयला कसलो पाऊस लागता, जाय ताकद भिजतले थंय ताकद.
Yeah, there were two. I gave you one, one.
मी आता छत्रे दिले आणि छत्रेत जातो. असं आमचं इमान. आणि आम्ही छत्रेत आता एकटोच जातोय. मी शेवटला मीच राहिलेलं आहे आणि ते काकू होते. आता खायला जायचा काय समजत नाही, पण जातोय आता. पाऊस एवढं वरती काय पाऊस नाही होत, असा बरा होता. हा बघा आमचं इमान त्या साईडला उभे आहे. एकच आहे, एकुलता आहे, बाकी कोणच नाही. मी पहिल्यांदा आतमध्ये इलय, पहिल्यांदा इल्लय मी होय आतमध्ये फिल्टर लाव. त्याच्यानंतर ह्यो आज येतोय वॉटर फिल्टर मी हय लावलेलं आहे तेव्हा इल्लय.
हे घ्या बाबा तुमची छत्री, हे घ्या. कुठून जायचं आहे ना? आता मी चिपी विमानतळावर उतरान एका ठिकाणी बसलोय. बाहेर पाऊस ना निसतो मग वत्ता वत्ता निसतो आणि मी एका ठिकाणी बसलोय. तर फ्लाईट फ्लाईटचा एक्सपिरियन्स एक नंबर होतो. Fly ninety one हे काय करता कंपनीचं काम काय हा? छोटे जे असत म्हणजे असे आपलं मालवण कसा म्हणजे आउटसाईडला जास्त करून जे आतमध्ये सिटीमध्ये नाही त्यांका सिटीपर्यंत जोडण्याचं काम ह्या Fly ninety one ही कंपनी करता. जेणेकरून काय होता, आमच्यासारख्यांका काही ना काही विमानात बसलेला तो एक आनंद भेटता. तर ओव्हरऑल जर्नी एकदम मस्त. सव्वा आठाक सोडल्यान विमान आणि नऊ वाजा नऊ वाजून पाच मिनिटांनी उतरवल्यात. त्या वरती फक्त पंधरा वीस मिनटं रवलो, ह्याचो एक आनंद. आणि जा जास्त करून असा चढाव होता आणि उतराव होता, ह्याच्यातच जास्त करून टाईम जाता. बाकी त्यांना सोडूनच घातलेल्यान साठ ऐंशी सहाशे सातशेच्या स्पीडान आणल्यान त्यांना, जबरदस्त. आता मी बसलोय चिपी विमानतळ पण मस्त हा. मी बऱ्याच वर्षानंतर येईल, बऱ्याच वर्षानंतर. ओव्हरऑल जर्नी मस्त. आम्ही वारंवार बोलतोय हे का, कारण की बघू शकता तुम्ही पावणे साताक निघालेलो घराकडनं माणूस पुण्यातनं, आता सध्या साडेनवाक मालवणात हा. ह्याच्यापेक्षा आणि काय व्हाया, तुम्हीच विचार करा. आणि त्यात तिकीटचा बोलायचा झाला तर ह्याची तिकीट होती अवघी फक्त अठराशे रुपये. ट्रे ट्रॅव्हल्सला मी काल चेक केलं आहे तिकटिंग, तर नाही म्हटलंच तरी दोन हजार, बावीसशे, अठराशे ह्याच रेंजमध्ये सगळे यायचे होते. पण किती तास, किती किती ते वडी थंय जाव काय, ट्रॅव्हल्समध्ये बसा काय आणि परत नंतर त्या खड्ड्यात असे आपटत धोपटत धोपटत येऊ काय आणि परत मालवणात उतरान परत थंय जाऊ काय घराकडे. किती खूप वडी असतात ते आणि चौदा पंधरा तास जातात त्याच्यात. त्याच्यापेक्षा ह्या बरा, पाऊण तासात घराकडे. आवशिक सांगान ठेवले, भाकरी बाजून ठेव येते. चला तर तुमका ही व्हिडिओ आवडलो, ह्यो प्रवास आवडलो असात. कुमारवाडवरून हो हो हे इथलेच आहोत आम्ही, आम्ही हयलेच हो. <laughs> नाही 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 तो येतो लो पावसाक अडकलो हयसर तरी. <laughs>
त्या त्या गेटला अडकून बसतात ते वरच्या.
थंयच्या थंय ना योग हेच योग सांगले ज्याका गाडी असत ना लागले.
परोळ्यातसून येऊ आहे.
हा परवळ्यासून वरती योग आहे ना हडसून.
परोळ्यातसून. हा, परोळ्यातसून येऊ आहे वर.
हा त्या साईडीन. हा
आता ते हय गेट हा ना येऊ, त्या गेटवर अडकान बसतो.
हो थंय हा तो. नाही नाही त्याका सांगतोय अडसून. तर परुळ्या मार्गे गेला तर हय योग होता. तर मी सांगा होतोय ओव्हरऑल जर्नी एक नंबर. आणि ह्यो जर तुमका व्हिडिओ आवडलो असाल तर तुम्ही ह्या व्हिडिओ Like Share and Subscribe करू विसरा नको. आणि यू हेका इंस्टा इंस्टाक ह्याच अकाउंट हा सेम मालवणचो लाडको धनो ह्या नावान असा, थंय तुम्ही फॉलो करून ठेवा, म्हणून जेणेकरून थंय माझे हे अपडेट असतात ना, खंय फिरतोय काय करतोय, कॉमेडी व्हिडिओ पण टाकतोय ते मी थंय इंस्टाक जास्त करून टाकतोय, त्यामुळे थंय पण फॉलो करून ठेवा. चला तर भेटू आता पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा.